नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आज आपण रेशन कार्ड धारकांना आजपासून रेशन कसे फ्रीमध्ये मिळणार, त्यासोबतच काही लोकांना आरक्षण मिळणार नाही याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये संपूर्ण यादी देखील रेशन कार्ड धारकांना आजपासून रेशन मिळणार नाही, यामध्ये तुमची नाव आहेत का नाही हे पाहणे देखील गरजेचे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आणि संपूर्ण याबद्दलची माहिती जाणून घेऊया. कारण असे सांगण्यात येत आहे की सरकारने हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय निर्णयामध्ये संपूर्ण तुम्हाला या सर्व गोष्टी देण्यात येणार आहे. पण रेशन कार्ड आता बंद करण्यात येणार आहे असे देखील सांगण्यात येत आहे. पण शेतकरी मित्रांनो, तर याबद्दलचे एकदा संपूर्ण माहिती जाणून घेऊया की कोणाकोणाला हे रेशन भेटणार आहे आणि कुणाला भेटणार नाही याबद्दलची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, खरंच आता शेतकऱ्यांना मिळणार चार हजार रुपये पुढील चोवीस तासात खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते नेमके कशाचे आणि का? तर चला मित्रांनो, तसेच यामध्ये नियम देखील सांगितलेले आहेत, ते करणे देखील गरजेचे असणार आहे. त्यासोबतच के वाय सी करणे तुम्ही गरजेचे आहे, कारण पैसे कधी पर्यंत करायचे आणि के वाय सी कसे करायचे हे देखील तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यासोबतच आता के वाय सी म्हणजे काय तरी देखील जाणून घेऊया. नो your custom याचा अर्थ कसा असतो हे जाणून घेणे सुद्धा तितकंच गरजेचे आहे असं सरकारने सांगितलेलं आहे. व आता सरकारला पाहिजे की के वाय सी करण्यासाठी काय करायचं, आपल्या जवळच्या रेशन दुकानामध्ये तुम्हाला जायचे आणि तेथे पुरवठा कार्यालयात जायचं. तुम्हाला Aadhaar card, mobile number, ration card घेऊन जायचं आहे. तेथे आधार आहे तुमचे के वाय सी करून घ्या. काही ठिकाणी ऑनलाईन देखील करता येते. तर मित्रांनो, काही ठिकाणी ऑफलाईन पण करता येईल. अशा पद्धतीने तुमचं के वाय सी केलं जाईल. के वाय सी केल्यानंतर संपूर्ण माहिती पाहायला पाहिली जाणार आहे आणि त्यानंतर या सर्व गोष्टी करण्यात येणार आहे. काय लोकांना भेटणार आहे, तर जे लोक गोरगरीब आहेत, ज्या विधवा महिला आहेत, त्यांनाच जा नवरा आहे तो सोडून गेलेला आहे, अशा महिलांना हे रेशन देण्यात येणार आहे व बाकीच्या महिलांना रेशन देणे बंद करण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे या ब्लॉगमध्ये आपण रेशन कोणाला भेटणार आणि व कोणाच्या रेशन कार्ड बंद होणार हे बघूया. तर शेतकरी मित्रांनो, याचबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो.